नमस्कार, मी रोहिणी भोसले Chav Maharashtrachi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला खेकड्याचं झणझणीत असं कालवण दाखवणार आहे. चला तर मग आपण कृतीला सुरुवात करू. कोण कोण असे खेकडे साफ करून घेतं, तर कोण कोण अख्खेच खेकडे टाकतं, तर कोण कोण खेकड्यांना फक्त मधून चिरून घेतं. तर मी ह्या प्रकारे साफ केले. चला आता आपण कृतीला सुरुवात करूया. चला आता आपण खेकड्याचं कालवण करायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला होता. त्यामध्ये मी आवश्यकतेनुसार तेल घालते. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घाला, पण शक्यतो नॉनव्हेजला थोडं तेल जास्तच घाला, म्हणजे कालवणाला तर्री खूप छान येते. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये हा मी बारीक चिरलेला कांदा घालते. त्याचबरोबर कढीपत्ताही घालते. एक बारीक चिरलेला टोमॅटो घालते आणि छान ब्राऊन रंग येईपर्यंत मस्त असं परतून घेते. कांदा टोमॅटो छान असं गुलाबी रंगावर परतलं गेलंय. आता त्यामध्ये मी हे स्वच्छ केलेले खेकडे घालते. त्याचबरोबर मी हे मोठे नांगे पण घालते. थोडंसं असं तेलामध्ये परतून घेते. आता त्यामध्ये मी एक चमचा हळद घालते. त्याचबरोबर आलं लसूणची पेस्ट एक चमचा घालते. चवीप्रमाणे मीठ पण घालून घेते.
आणि मस्त असं परतून घेते. छान असं परतून झालंय. आता त्यावर मी एक दोन मिनिट झाकण ठेवते, म्हणजे आलं लसणाचा जे कच्चेपणा असतो तो निघून जाईल. दोन मिनिट झालेले आहेत. आता मी झाकण काढते. मस्त असे खेकडे तेलामध्ये परतून घेतलेत. आता त्यामध्ये मी हे कांदा, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर हे सर्व भाजून घेतलंय आणि त्याचं वाटण बनवलंय. आता मी ते घालते. तुम्हाला किती घट्ट हवंय, पातळ हवंय त्यानुसार तुम्ही वाटण घाला. त्याचबरोबर हा घरगुती लाल तिखट मसाला, काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि थोडासा गरम मसालाही घालते. पुन्हा एकदा छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेते. सर्व मसाले परतून झालेत. आता त्यावर मी फक्त दोन मिनिट झाकण ठेवते. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान असं तेल सुटलंय आणि आता त्यामध्ये मी हे पाणी घालते. हे पाणी लहान नांगे मिक्सरला वाटले आणि त्यामध्ये थोडं पाणी ॲड केलं आणि ते पाणी गाळून घेतलं आणि आता हे पाणी मी ह्यामध्ये घालते. असं केल्याने कालवणाला खूप छान टेस्ट येते.
पुन्हा एकदा ढवळून घेते. आता पाच ते दहा मिनिट आपण कालवण मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. तर मी गॅस स्लो करते आणि त्यावर झाकण ठेवते. दहा मिनिट झालेले आहेत. आता मी झाकण काढते. मस्त. आणि तुम्ही बघू शकता कालवण छान असं दणकून उकळलंय. आता त्यावर मी ही बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि कालवण आपलं खाण्यासाठी अगदी रेडी आहे. तर आपलं खेकड्याचं कालवण खाण्यासाठी अगदी रेडी आहे. तर मी मस्त झणझणीत असं खेकड्याचं कालवण बनवलं. थोडी मेथीची भाजी आहे, भात आहे, तांदळाच्या मऊ लुसलुशीत अशा भाकरी आहेत, सॅलेड आहे. तर मी आता जेवणार आहे. तुम्ही पण जेवायला या. कालवण घरी नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर पटकन जेवायला या, आ करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.